आता काय नवी
लाईट लावू काय?
गेल्या फेक्याचं 50 तरी असेल.
नाही, गाडी वजन, गाडी उडत नाही, पिकअप घेत नाही, एवढं वजन होतं.
अगं बाय,
हे चेतन गेला की मुंबईत?
आम्हाला काय माहिती.
माझी रान माझं.
काल.
श्रद्धा रडलं बघ आता.
मुक्त झालंच की बाय.
त्यावेळेला आम्ही इथनं परत आलो आहो.
चल झूठा.
मग तुम्हाला न्यायला.
जायचं, आम्ही तरी म्हणतो होतो.
दोघांनाच टाकून कसं जाणार? मला वाटलं बसलेत मागं तुम्ही दोघं. तू आलेला माहित नाही मला. मला वाटलं अजून तू आला नाही, सातची गाडी आली नव्हती.
गाडी जड लागते अदू.
पिकअप घेत नाही. परवा अशी कधी त्या कोण बसलेल्या, कोणतरी बसल्या होत्या.
या सगळ्या बायका त्याच्यात मोठी बाई.
ह्या चौघी जणी बसल्या होत्या असती.
गाडी अशी ओव्हरलोड होते. कोण दिसलं?
कोण दिस
शाळेतलं कधी?
दुपारी 12च्या वाजता.
भांडियाच्या मागणं आणलं तर.
कुठं आलेला होता तू?
तुम्ही बसमध्ये दिसलं, बसमधून.
हा.
मग काय केलं?
मारला दिसला कंडक्टरनी.
मग काय केलं गेलं?
काय केलं तर थोड्या वेळा.
ब्रेक कंडक्टर नाही मारे.
कंडक्टर ड्रायव्हर काय
<laughs>
अरे.
घरातले म्हणत असते साधी चप्पल घालून गेलेत, कुठं जाणार?
ब्रँड.
आम्ही आलोय आता दाभोळ फाट्यावर आणि आता सर्वजण जेवायची सोय चालू आहे. बघतात काय आहे जेवायला, शोधाशोध चालू आहे. दादा ऑर्डर देतोय. आधीला लागले भूक. आता टेबल बघता.
चंदूला आता भूक लागली. चंदू काय खाणार आहेस तू? माझ्या पुढं बसलाय आदू,
आमचा मेन.
आमचा मेन. होय, आदूला भूक लागली म्हणून आम्ही सर्व गाडी फिरवून आलो आहेत दाभोळ फाट्यावरती. कारण इथनं ए आदू खय रोड गेला, हा रोड गेला काय? कारण इथून आदूच्या मामाचं गाव आहे. तिकडून एक कुठे गेला? अरे हात कुठे गेला माझा? हा तिकडून एक रोड गेला
तो तुझा चालेल ना?
नाही.
दाभोळ्याला.
आणि
थांबा तुम्हाला दाखवतो आदू काय खातंय. कारण आदू आमच्यातलं काय म्हणतात मेन अट्रॅक्शन आहे.
खाली टाकू नको.
एक फेसबुक
लाक्या काय सांगता आली एवढं? गेले हे खाताय पण पोट भरेल का? आणि जेवण खायचा.
दादा तोंड आलंय माझं. घुमलं. जा.
हा ह्या ह्या तालुकाचा.
आणि इथं काय माहितीये, रूमचं विचारलं तर बोलतो हॉटेलमध्ये बघू काय. मी सांगितलं
अच्छा,
अशा रीतीने
परवाना
आम्ही सर्व आता जेवणाची वाट बघतो आहे. ऑर्डर दिली आहे.
हॉटेलमध्ये खय
चंदू तिकडं दादा आहे.
रत्नागिरी.
हॉटेल?
म्हणजे खायचं हॉटेल ना, जेवणाचं.
जेवण राहायचं हॉटेल बाबू.
जेवणाचं मग राहायचं.
मग आम्हाला हॉटेलचा खर्च होते ना.
आमची ऑर्डर आली आहे व्हेज थाळीची.
अजून भात यायचा आहे, खपल तेवढं खावा.
मग
त्या दोन रोट्याने पोट भरतं. दे इकडं.
माझ्यात एक रोटी घ्यावा पाहिजे.
भात येईल.
मी दोन रोट्या नाही खाणार, एक भात खायचा.
हा, हो हो.
एक कमी ताट मागवा. एक
कशाला ते गेले खपल.
नाही.
ह्यांचं डिस्कशन चालू आहे, एवढी संपल की नाही संपणार. बाब्याला वाटतं संपणार नाही.
तुला संपेल, तुला संपेल.
मी याला किल्ल्यावर गेला होता तेव्हा 3 वेळा एक्स्ट्राचा भात मागितला नव्हता.
हा, भात जास्त खायचा.
आता चव्हाण म्हणाला काय जेवलाय की नाही हा.
अरे बाहेर ठेवू नको.
पाणी मी खाऊ नको, पाणी पिऊ वाटेत पिऊ नको.
चंदू
हे होणार नाही.
आद्या.
आदू चंदूलाची स्पेशल थाळी आहे, ती अजून आली नाही.
कांदा कोण खाणार नाही. ताई, एक रिकामं ताट द्या. छोटंसं
अशा रीतीने आमची आणखीन एक डिश आली आहे, तुम्ही बघू शकता.
ठीक आहे का?
ही आहे आपली बर्थडे ट्रीट.
होय? तू काढ ना.
ना, कसा काढू शकतो?
हे सेल्फी काढ ना, दादाकडे दे ना जरा, काढा ना.
ताटं येऊ दे.
तुम्ही सुरुवात पण घे. ए पापड मला नाही पाहिजे हं.
आदू वाट बघतोय.
थांब, काय तरी काढून
आदू म्हणतो सगळ्यांची ताटं झाली, माझं काय ताट अजून आलं नाही.
विचारतो ते
आदूसाठी स्पेशल थाळी आहे, जी की थोड्या उशिरा येणार आहे. आदूच्या थाळीत असणार आहे फणसाची भाजी,
नाही नाही, आज त्याच्या दादा, आज त्याच्या ताटात आपोआप भात पडेल.
अळूचा फतफता.
बाहेर
आदूला
मारतोस काय तू? ताई आहे मी. बर्थडे.
आले आले, आदूची थाळी आली. सावकाश सावकाश आली आदूची. आदूची आणि माझी थाळी एक सर्वात शेवटी आली, जी की बघू शकता तुम्ही.
फोडून काढ असं नको.
आणि अशा रीतीने आता आम्ही
काय नको असं ते ह्याच्यात.
सुरुवात. अशा रीतीने सर्वांची प्लेट आलेली आहे जेवणाची. आणि आता मी व्हिडिओ बंद करतोय, कारण आम्हाला ताट संपवायचं आहे. आता आमचं जेवण संपलंय. ताटं बघा. आदू, कसं होतं जेवण?
चांगलं होतं.
हा, किती रोट्या खाल्ल्यास?
दीड.
दीड. चंदू, जेवण कसं होतं? हा?
मस्त होतं.
किती रोट्या किती खाल्ल्यास?
3.
आणि आता आपण कुठे जातोय?
घरी.
घरी पनवेलला जातोय. कुठे जातोय आता?
पनवेलला.
फक्त पनवेलला डायरेक्ट जायचं, चहा प्यायची आणि मग नंतरला सांताक्रूज, अंधेरी, नालासोपारा आणि रिटर्न परत हर्दखळे.
कल्याण.
थांबा जरा, जरा थांबा.
जेवण आता जास्त झालंय आणि आता सगळ्यांची गाडीत बसायची तयारी चालू आहे.
एक्झाम्पल साठी एका माणसाला आधी मांडीवर घेऊन बघतो कसं वाटतंय.
जरा थांब, आधी नको जाऊ. ए, जरा थांब.
आणि मी घेऊन चाललो आहे पार्सल.
लागलाय.
चंदू झोपलं आणि ही दोघं पण झोपली.
दादा एवढी कशी झोप.
हे बघ, हे पडणार आहे खाली.
याचा पण भात.
हे पडलं खाली, हे खाली पडलं. मागं बस चंदू.
म्हणजे आम्ही लांजात पण गेलेलो नाही आणि तिथेच दाखवल्या आणि हे एवढे जातात.
आ का आदू, काय गो चंदू?
डोळ्यात रे.
आ? अशा रीतीने आता आम्ही आमचा व्हिडिओ संपवतो आहे. आम्ही घरी आलो आहे. कुठे गेला आदू? अरे बघ आदू, म्हण असं कर, असं कर, the end म्हण, the end.
खिडकी बंद कर.